राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra live news.
Bhandara जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील मुंडेपर परिसरातील भेल प्रकल्पाकरिता 184 शेतकऱ्यांची 476 एक शेत जमीन 2013मध्ये सरकारने प्रकल्पाकरिता अधिगृहीत केली होती. परंतु अद्यापही प्रकल्प न झाल्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी रोजगार मिळावा, अन्यथा आमच्या शेतीवर आम्हाला शेती करू द्या अशी मागणी धरून लावल्याने आंदोलन केले होते. या आंदोलनात माजी राज्यमंत्री तथा भंडारा गोंदिया जिल्ह्याचे विधान परिषदेचे आमदार डॉक्टर परिणय फुके सहभागी झाले होते. सरकारविरुद्ध कोर्टाने आता या प्रकरणाचा निर्णय दिला असून सध्या ही जागा शेतकऱ्यांना पिकांकरिता देण्यात आली असल्याचे सुनावणीत शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय लागला आहे, अशी माहिती भेल प्रकल्प संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेतून दिली.
या पिंपळगाव आणि या भागातील सर्व ठिकाणी या सगळ्या गावातील नागरिकांची जमिनी MIDCने हस्तांतरित केलं होतं आणि या लोकांना त्यांनी मोबदल्यासकट प्रत्येक घरी एकाला त्या भेल कंपनीमध्ये रोजगार देण्याच्या संदर्भातली आश्वासन लिखितमध्ये दिलं होतं. पण 12 वर्ष लोटूनसुद्धा या इथे कोणताही उद्योग सुरू झाला नाही, कोणाला रोजगार मिळाला नाही आणि त्या भागातील सर्व जे शेतकरी होते ते अनेक वर्षापासून पिढीने पिढी त्या भागामध्ये त्या जागेवर शेती करत होते, उत्पन्न काढत होते आणि आपलं घरदार त्यामध्ये चालवत होते. पण आणि ती फार सुपीक जागा असल्यामुळे त्यांचा उत्पन्नही चांगला होता. पण कुठेतरी आपल्या घरच्या एका व्यक्तीला या कंपनीमध्ये रोजगार मिळणार या आशेपोटी मोठ्या संख्येने लोकांनी आपल्या जागा त्या MIDCला हस्तांतरित केली आणि त्यानंतर MIDCने भेल कंपनीला 3 वर्षाच्या आत कारखाना सुरू करण्याच्या अटींवर ती जागा भेलला देण्यात आली. पण 12 वर्ष लुटून सुद्धा भेलने हे केलं नाही. त्यानंतर अनेक वेळा मी स्वतः विनंती केली, अनेक लोकप्रतिनिधी या संदर्भात भेल कंपनीला विनंती केली, पण भेल कंपनी कुठेही ऐकायला तयार नाही. त्यानंतर मी या संदर्भातला काय एका अधिवेशन, 2-3 अधिवेशनामध्ये हा विषय घेतला. त्यानंतर या विभागाचे मंत्री उदय सामंतजी यांनी आश्वासन दिलं की या संदर्भात आम्ही लवकरात लवकर तोडगा काढू. त्यांनी भेल कंपनीला नोटीस दिली की तुम्ही लवकरात लवकर ही कंपनी सुरू करा. भेल कंपनीचे लोक आले, भेल कंपनीच्या लोकांसोबत आम्ही बोललो, पण त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर दिले.
आणि कुठेही ठोस असं काही चालू करण्याचं हे म्हटलं नाही. मग त्यानंतर त्यांनी आम्हाला म्हटलं की तुम्ही आम्हाला 500 कोटी रुपये द्या, सरकारने आम्हाला 500 कोटी रुपये द्या, तर आम्ही दुसरीकडे देऊ. आम्ही त्यांना पर्याय हे सांगितलं की तुम्हाला जर इथे सोलार, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही इथे काही मॅन्युफॅक्चरिंग युनिट न टाकता सोलारचं युनिट टाकू. आम्ही त्यांना म्हटलं की तुम्हाला जर सोलार युनिटच टाकायचं आहे तर तुम्हाला आम्ही मराठवाड्यात अनेक दुसऱ्या जागा देऊ शकतो. इतकीच मोठी 500 एकर किंवा 1000 एकर जागा मराठवाड्यात आम्ही तुम्हाला देऊ शकतो इथे, कारण इथे पाणी भरपूर आहे, इथे रोजगाराची गरज आहे, इथे बाकी जे ॲग्री प्रोडक्ट्स खूप आहेत आणि म्हणून आम्हाला ही जागा कोणता ना कोणता रोजगार निर्मिती करण्यासाठी पाहिजे होती आणि म्हणून आम्ही त्यांचं नाकारलं. त्यांना आम्ही पर्यायी जागा दुसरीकडे देण्याचं त्यांना लेखी आम्ही त्यांना मीटिंगमध्ये सांगितलं.
मी विजयकुमार नवखरे, भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटना याचा अध्यक्ष आहे. 2013ला मे महिन्यात भेल कंपनी याची 476 एकर जमीन भूसंपादन झाला होता आणि जवळपास 188 शेतकऱ्यांची जमीन त्याच्यात गेली होती. अत्यंत सुपीक अशी जमीन होती. नॅशनल हायवे लागून ती जमीन आहे साकोली तालुक्यात येतो. आम्ही सर्व शेतकऱ्यांनी तिथं कारखाना येईल, गावाचा विकास होईल, रोजगार मिळेल, नोकऱ्या मिळतील या उद्देशाने त्या जमिनी आम्ही भेल प्रकल्पासाठी दिल्या होत्या. परंतु जवळपास आता 2025 म्हणजे 12 वर्ष लोटून गेले, परंतु तिथं काही झाला नाही. मागील आता ह्या 2025च्या जून महिन्याच्या 9 तारखेला आम्ही परिणय फुके साहेबांच्या नेतृत्वात तिथं आपल्या जमिनी हस्तगत केल्या, म्हणजे आम्ही तिथं शेती पेरली आणि त्याच्यात पुष्कळसे शेतकरी आहेत, कोणाची अर्धा एकर, कोणाची 1 एकर जमीन गेली आहे, जे बेरोजगार झाले होते, मजुरी करत होते, आज त्यांना थोडा आर्थिक पाठबळ झाला त्यांच्या, कोणाला 7 खंडी, कोणाला 8 खंडी असे धान झाले. ह्यावर्षी पाऊसही लेट आला, परंतु आता भेल कंपनीने भंडारा कोर्टात तो स्टे ऑर्डर आणला होता आणि त्याचे जवळपास 15 तारखा झाल्या आणि लवकरच त्याचा निर्णय आमच्या बाजूने झाला. भेल कंपनीचा तो जो स्टे आणला होता तो रिजेक्ट झाला. म्हणजे आता तिथं जोपर्यंत कारखाना कोणता येणार नाही तोपर्यंत आम्ही ते शेतकरी शेती पेरू शकू असाच त्याचा अर्थ आहे. आणि ही सगळी कृपा आदरणीय परिणय फुके साहेबांच्या नेतृत्वामुळे आणि त्यांच्यामुळेच हा शक्य झाला. मी त्यांचे स्पेशली म्हणजे ह्या आम्ही पत्रकार प्रेस घेण्याची कालच मी सांगितलं होतं साहेबांना फोन करून का आम्ही केस जिंकला, तर मी त्यांचे विशेष आभारी आहे. भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटना मुंडीपार बामणी खैरी तिन्ही गावचे सगळे शेतकरी त्यांचे सदैव ऋणी राहतील. अजून काही?
Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.